नमस्कार सर्वांना.
ताटात टाकायचा असतो.
रक्षाबंधनाचा व्हिडिओ मी let टाकला, कारण का आम्ही सगळेजण मुलं वगैरे आमचे सगळे एकत्र आल्याच्यामुळं आम्ही अक्कलकोटला देवदर्शनाला गेलतो, म्हणून मला उशीर झाला. चाललंय रक्षाबंधन आता.
दादा मला एक वहिनी आण. नाही, दादा मला दोन वहिनी आण म्हणायचं. गाणं कसं आहे? दादा मला दोन वहिनी आण.
तसं राखी नसते बांधायची. आता थांब, आता थांब, मी सांगतो तुला. ही उचल, ही धागा असा, आता पकड, ही धागा पकड. आता त्याची ही दोन अशी पकड, आता त्याची ही कर, अशीच राखी बांधायची असते. हां. त्यांचा असं झालं असणार आहे की आपण बाईला एवढं केलं पण तरी पण बाईने आपल्याला काहीच रिस्पॉन्स नाही. आता काय द्यायचा रिस्पॉन्स?
उपास आहे म्हणून माहितीच नाही त्याला, शनिवार असतो त्याला. लाडू खाल्ला.
पण हीच येऊ देत नाहीत तिला.
लायकीची नाही.
दाबा चालत. खाली. बाई थांब, बाई राखी पकडून राहायला. राखी अगं कोणी वेळ आला. बाई निघून गेली खाली तशीच. ओवाळता फक्त.
आता चालूच ना.
मला कोण आहे का? ओवाळता ना. ओके.
आता असं असतो की आयुष्यभर बहिणींसंग गोड राहा भावांनी.
आता हा माझी
आता कर उलटा.
पॉज करायचा.
म्हणलं होतं मी 11 वाजताच ये माघारी उशीर लागला.
हे आता जाऊ दे. कॅन्सल झालं, झालं कॅन्सल. सकाळी उठून माणसाला जाय. घर रस्त्याने कालावधी होणार नाही काय? शांती जाऊन शांती द्या.
गेलं.
ह्या टायमाला तर आम्ही अक्कलकोटवरून माघारी फिरतो.
माझ्या मिस्टरांची बहीण नाही आली, मग माझ्या नणंदबाई नाही आल्या म्हणून मुलगी बांधते त्यांना राखी.
एक मिनिट थांब. झालं.
असं म्हणतात ना की मुलगी ज्या दिवशी जन्माला येते त्या दिवशी बहिणीची जागा घेते, म्हणून बापाला मुलगी राखी बांधू शकते.
आता काय कोण नाही जेवण करायचं मला.
कसं आहे माझं काय नाही.
आई काय पडू देत नाही त्यांना.
आम्ही कृषीचे पाय पडतो राखी.
एरिया वाईज डिपेंड.
आपल्यात असं काय नसतं चकुली, आपल्यात
असं आमचं आनंदाने रक्षाबंधन झालं साजरं.
आता माझ्या पण रूम
त्याला अजून
आणि आमच्या किट्टूला पण राखी बांधतोय आम्ही बघा.
तांदूळ टाकले.
हा एक घरचा मुलगा आहे आमच्या.
उरकते लवकर ती काय आपल्या नाही.
बघा कसा उभा राहतोय, कसा वळून पण घेतोय.
धर राखी, हा धर राखी हो.
तिच्या मांडीला बांधा.
नाही, पायाला असते, पायाला.
म्हणून म्हणते मांडीला बांधा, ते हलणार.
नाही, मानाला नाही, पायाला बांधा.
पाय तरी.
धर. बांध. इधर की.
हा, धर, बांध, हा, बांध.
इधर.
अरे येड्याचा बाजारात इंजेक्शन द्यायला लागलं आणि करायला लागलं.
हातात बांध, हात धर की त्याचं.
ते कसं आहे काढणारच आहे.
दंडाला बांधायचं असतं.
वरती बांध.
अरे ते काढूनच घेतात.
इथं बांध.
हा.
हा, बरोबर आहे, इथं बांध.
दादा चुकीचं जोर देतात.
हा, थांब.
काळी.
असं गुंडाळून गुंडाळून घ्या दोन तीन ठिकाणावर.
कसं बांधून देतोय बाकी आता.
दोन तीन वेळे.
साडी उघड बघ की.
त्याला वाटते काय करायला लागलेत मला.
जरा मला ते बघायचंय. साडी बघितली ना उघडून?
राहिलं ना.
ए, गप, झालं सोडा.
हा.
त्यासाठी किती हाल रे.
बहीण भावांचा बघा कसा मस्त व्हिडिओ आलाय.
ते नाही ते लखनला दिलं.
ही सगळी घरातली, सगळे घरातल्यांचा मुलांचा फोटो आहे हा.
वा, सेटिंगच बदलली वा. हे कशाला?
मी लय चूक केली ती तुला नाही माहिती.
वेड्यासारखं करू नका. राखी बांधून घेताना छान बोलावं.
ती बी आकाश बाबतीत राग आलता म्हणून ब्लॉग बनवायला लागलाय.
बसायचं.
चला. थांब रे 2 मिनिटं, आवाज करून साईडला सरक. तुझं झालं ना, बस साईडला.
कसं वाटलं आमचं रक्षाबंधन हे नक्की सांगा.
अरे, मंत्र चांगला म्हण की.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ओवळा त्याला चार
कधी येतोय का नाही?
गोड साधायचं आणि मग राखी बांधायची.
हा का
अजून खूपच लाडू.
अरे लय दिलेत, बाहेर बोलून आणलेलं.
कोणीतरी हे करा.